माझ्या लास्ट टाइमच्या रात्रीच्या ट्रॅव्हलिंगच्या व्हिडिओला तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल thank you so much. आणि आज मी परत एकदा गावी चालले, त्यामुळे म्हटलं की मी परत एकदा व्हिडिओ काढावा. आणि आजची न्यूज अशी आहे की मी एकटीच चालली आहे गावाला, म्हणजे धनराज अगोदरच गेलाय 2 दिवस अगोदर, आणि आज मी एकटीच चालली आहे. आज मी हायवेवरती उभी आहे आणि मी ट्रॅव्हल्सची वाट बघते. नेहमीप्रमाणे ट्रॅव्हल्स आज सुद्धा, आता मी घड्याळ घातला नाही आज, पण आता वाजले तर जाऊ द्या, नाही दिसत टाइम, पण उशीर झाला असेल, 9 सव्वा 9 झाले असतील. तर आता मी आले ट्रॅव्हल्सला, त्यांचा टाइम आहे 9चाच. ठीक आहे, नाही उशीर झाली. <laughs> मी माझे शब्द माघारी घेते, कारण माझ्याकडे काय प्रूफच नाहीये दाखवायला. तर आले मी ट्रॅव्हल्सला. आता तुम्हाला पुढचा पण ट्रॅव्हलिंगचा प्रवास मी दाखवते. आणि हो, welcome to my blog, ते बोलायचं राहिलं होतं, सुरुवातच केली होती की ट्रॅव्हल्सच्या आहे ना. मागच्या व्हिडिओला सपोर्ट छान केलात, मला 2000 पेक्षा जास्त व्ह्यूज आले लॉंग व्हिडिओला, तर ह्या पण व्हिडिओला छान सपोर्ट करा. Thank you. आज माझ्यासोबत एक वाईट इन्सिडेन्स घडला. जाऊ द्या. तर आज माझ्यासोबत एक वाईट इन्सिडेन्स घडला. मला स्लीपर सीटच भेटली, मला सीटरवरतीच बसून जावं लागणार आहे आणि रात्रभर झोप होत नाही. मग उद्या सकाळी परत परत दिवस अख्खा तसाच जातो. ठीक आहे, पण असू द्या, चला तुम्हाला मी मुंबईचा व्ह्यू दाखवते. हे बघा, बघितलीच असेल तुम्ही मुंबई ट्रॅफिक बघा पलीकडच्या साईडला. अरे बापरे, नशीब नशीब आपल्या साईडला ट्रॅफिक नाही, आपली गाडी पडते आपल्या साईडची. चला आता मी आता बघते, झोपायचं ट्राय करते, घरी घरी जरा फोन करते, मग तुम्हाला भेटते. हॅलो गाईज, हे बघा, हा एक बसचा स्टॉप आहे मुंबईच्या बाहेर खोपोलीच्या शेजारी. तिकडं बऱ्यापैकी सगळ्या बस थांबतात इथं. मी तुम्हाला बॅक कॅमेरानं पण एकदा एरिया दाखवते. एरिया कसा आहे, आता वाजलेत रात्रीचे 1 आणि आता इकडं बस थांबले. हे बघा, इतके लोक, जितक्या गाड्या मोजल तितक्या कमीच. हे उडुपी टू मुंबई म्हणून हॉटेल आहे, मस्त जोरदार, रात्रभर ह्यांचा बिझनेस चालू असता. इतके लोक खातात इथं. आम्ही पण बऱ्यापैकी खातो, पण आज मी एकटीच आहे त्यामुळे मी अवॉइड करते.
आणि अजून एक माझा पचका सांगू का, मी जेव्हा ह्याच्यामध्ये चढले ना बसमध्ये, तेव्हा त्या काकांनी मला सांगितलं की तुमचा सीट नंबर 4 आहे. आता माझं डोकंच एवढं चाललं नाही की सीट नंबर 1 2 3 4 असा असेल. मला वाटलं की 4 नंबर म्हणजे 4 नंबरच्या सीटवर जाऊन बसायचे. म्हणजे 1, 2 एका सीटवरती 2 सीट असतात ना एका रोमध्ये. तर असं मी 8 का 10 नंबरच्या सीटवरती जाऊन बसले होते आणि ते मग परत मला सांगायला आले की अहो ताई, तुम्ही इकडं कुठं बसलाय, तुमचा सीट नंबर तर 4 आहे. आणि माझ्याकडं सगळी शेजारची माणसं बघून हसत होती. म्हटलं बाई, मी जिकडं जाईल तिकडं काहीतरी झोल करूनच येते. असा माझा झाला आहे कामकाज. लास्ट टाईम तुम्हाला स्लीपरवाल्या ट्रॅव्हल्सचा व्ह्यू दाखवला होता. हा बघा सीटरवाल्या ट्रॅव्हल्सचा व्ह्यू. असे सगळे मस्तपैकी झोपतात निळ्या भडक लाईटमध्ये. आणि आत्ता मी तुम्हाला दाखवणार आहे घाटामधला बाहेरचा लुक. रात्रीचा इतका डेंजर घाट दिसतो. असेच मस्त मस्त व्हिडिओज पाहण्यासाठी मला सबस्क्राईब करा, लाईक करा माझ्या व्हिडिओला आणि शेअर करा तुमच्या सगळ्या फ्रेंड्ससोबत. भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.